हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज ना डाळ कांदा करणार आहोत. त्यासाठी बघा मी मोठे मोठे 2 कांदे घेतलेले आहेत, त्याची साल काढून 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मुगाची 1 वाटी डाळ मी भिजत घातली होती. 2-1 तास होऊन गेले असतील डाळ भिजत घातली आहे, म्हणजे पटकन शिजते मुगाची डाळ, तर पटकन शिजतेच. आता आपण काय करूया, पहिलं कांदा आणि लसूण चिरून घेऊया. आता प्रथम मी लसूण हे असा सुरीने दाबून घ्यायचा आहे किंवा ठेचून घेतला तरी चालेल. छान असा आता मग बारीक चिरते. आलं पण घालायचं, आता माझ्याकडे आलं नाही आहे, आल्याने पण छान टेस्ट येते. आता आपण कांदा असा उभा उभा चिरून घेणार आहोत, एकदम पातळ पातळ स्लाइस अशा करायच्या आहे. भाकरी चपातीबरोबर हा डाळ कांदा खूप छान लागतो. हे बघा, असा उभा उभा चिरून घेतलेला आहे. मग असा बारीक चिरायचा नाही आपल्याला. हे बघा, ह्या पद्धतीने हे सगळं असं मोकळं मोकळं झालं पाहिजे. आता हाही कांदा मी चिरून घेते. कांदा चिरेपर्यंत मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. कांदा आपला चिरून झालेला आहे. कढई आता गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्यात तेल घालून घेऊया. भाजीला जरा थोडंसं तेल जास्त घातलं ना तर खूप छान लागते. तेल गरम होऊ देऊया. तेल आता गरम झालेलं आहे, त्यात आता मोहरी घालूया. चांगला असा तडका बसला पाहिजे, मोहरी तडतडली पाहिजे चांगली, जिरे मोहरी.
हे बघा, जिरी मोहरी आता तडतडले बघा, कसा आवाज येतोय. त्याच्यात आता लसूण घालते, ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि मग कांदा घालून घेऊ. छान असं परतून घेऊया. चांगला कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांदा परतणार आहोत. हा डाळ कांदा खूप छान होतो, एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आता चांगलं परतून घेते मी. हे पहा, हलवून घेत राहायचंय. हे बघा, अजून झाला नाही आहे कांदा, थोडासा कलर आला पाहिजे. माझी आई खूप छान असा हा डाळ कांदा करायची, खूप छान चव होती तिच्या हाताला. हे पहा, आता कसा कलर बदलायला लागलेला आहे कांद्याचा. अजून थोडा होऊ देऊया. हे पहा, आपला कांदा आता झालेला आहे बघा, तांबूस रंगावर आलेला आहे. आपला हिंग घालायचा राहिला आहे. थोडा कांदा बाजूला सरकून मी तिथे हिंग घालते तेलामध्ये. आता मसाले घालून घेऊया आपण. 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्या चवीनुसार घाला, कमी जास्त कसा तिखट जसं पाहिजे तसा. 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. सर्व आता व्यवस्थित हलवून घेऊया. तेलामध्ये मसाले परतून निघाले पाहिजे. आता ही भिजवलेली डाळ घालूया. त्यातलं पाणी काढून घेतले मी. ती पण याच्याबरोबर परतून घेऊया 1-2 मिनिट. छान असा वास सुटलेला आहे एकदम मस्त.
हे पहा, 2 मिनिट झालेले आहेत. डाळ पण कांद्याबरोबर परतून घेतली आपण. अशी परतून घेतली ना छान चव लागते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हे पहा, पाणी घातलेलं आहे. डाळ शिजण्यापुरतंच पाणी घालायचं आहे, कारण डाळ शिजायला वेळ पण लागत नाही आहे, कारण आपण भिजत ठेवली होती. त्याच्यावर झाकण ठेवूया. हे पहा, आता शिजून घेऊया. अधूनमधून हलवत राहायचंय. हे पहा, एकदा हलवून घेऊया. यात कोथिंबीर घालून घेऊ आता. व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला जर माझी डाळ कांद्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आता झाकण ठेवूया, शिजू देऊ. आता एखाद 2 मिनिटात होऊन जाईल. हे पहा, आता झाली का पाहूया आपण डाळ कांदा. हे पहा, छान असा आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. डाळ शिजली का पाहूया. हे पहा, फार मॅश होती एकदम. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते, तर करून पहा. आपली डाळ कांद्याची रेसिपी तयार. हे पहा, आता काढून घेऊया आपण. हे पहा, डाळ कांदा तयार.